बालमित्रांनो, आज आपण बघा 11 ते 20 पर्यंतचे पाढे एक सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. बऱ्याच मुलांचे पाढे पाठ होत नाहीत, परंतु या पद्धतीने जर पाढे तुम्ही तयार करायला शिकलात तर तुम्हाला अगदी 2 ते 5 मिनिटात 11 ते 20 पर्यंतचे पाढे तयार करता येतात. त्याची ट्रिक आज मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी बघा 10चा पाढा लिहिलेला आहे, आहे का नाही? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. आता काय करायचं आहे, सुरुवातीला आडवी ओळ तयार करूया आपण. 10 मध्ये अधिक 1 मिळवूया. 10 मध्ये 1 मिळवल्यानंतर किती येत रे? या ठिकाणी 11 लिहूया. आता ह्या 11 मध्ये 1 मिळवायचं. 11, 12 ने 1, 13 ने 1, 14 ने 1, 15 ने 1, 16 ने 1, 17 ने 1, 18 ने 1 आणि 19 आणि 1 20. झाले. पहिली ओळ तयार झाली. आता काय करायचं, 20 आहे 2 नंबरच्या ओळीमध्ये, यामध्ये अधिक 2 मिळवायचं. 20 अधिक 2, 20 आणि 2 22. 22 मध्ये 2 मिळवा 24. 24 आणि 2 26 आणि 2 28 आणि 2 30 आणि 2 32 आणि 2 34 आणि 2 36 आणि 2 आणि 38 आणि 2. बघा वर पाढा तयार झाला का? 2 11 दोन्ही 22, 12 दोन्ही 24 होते का नाही? आता तसंच खाली दिलेले हे जे संख्या आहेत त्याच्यामध्ये क्रमाने येणारे अंक मिळवत जायचे. बघा 30 अधिक 3, 1 2 3 मिळवूया. हा 30 मध्ये 3 मिळवा, किती येतात? 30 आणि 30 33. 30 मध्ये 3 मिळवल्यानंतर 33. आता या 33 मध्ये 3 मिळवायचं, 36. 36 मध्ये 3 मिळवा 39, बरोबर. 39 मध्ये 3 मिळवा 42. 42 आणि 3 45 आणि 3 48 आणि 3 51 आणि 3 54 मध्ये 3 मिळवा 57 मध्ये 3 मिळवा 60. झालं बघा. 20 20 1 20, 20 2 40, 20 3 60. आलं का नाही बरोबर? हा आता 40 मध्ये 4 मिळवूया. 40 मध्ये 4 मिळवा, बघा किती येत आहे? 40 आणि 4 44, बरोबर. 44 मध्ये 4 मिळवा 48, बरोबर. 48 मध्ये 4 मिळवा, 52. 52 आणि 4, मोठ्याने सांगा जरा. 56 आणि 4, 60 आणि 4, 64 आणि 4, 68 आणि 4, 72 आणि 4, 76 आणि 4. आता 50 मध्ये क्रमानं किती मिळवायचं रे मग? 50 आणि 5, 55 अधिक 5, 60 आणि 5, 65 आणि 5, 70 आणि 5, 75 आणि 5, 80 आणि 5, 85 आणि 5, 90 आणि 5, आणि 95 आणि 5.
85, 90, 95, 100.
झाले का बघा बरं हे पाढे तयार? 5 पर्यंत झाले का नाही बघा. 11चा पाढा म्हणा बरोबर बरोबर येतो का बघा.
11 2 22, 11 3 33, 11 4 44, 11 5 55.
झालं का? 11चा पाढा आला. हे बघा, 15चा बी पाढा तयार झालेला आहे बघा. 15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाची 75. कोणताही पाढा तयार करता येतो अशा प्रकारे. बघा, 5 पर्यंत आपण तयार केलेले आहेत. आता राहिलेले पाढे तुम्ही काय करायचे माहित आहे का? 60 मध्ये 6 मिळवा. हा, पुढं आलेल्या उत्तरामध्ये 6 6 मिळवत चला. 70 मध्ये 7 मिळवा, 80 मध्ये 8 मिळवा, 90 मध्ये 9 मिळवा आणि 100 मध्ये 10 मिळवून या ठिकाणी हे जे राहिलेले पाढे आहेत का ते तुम्ही तयार करून पूर्ण करून दाखवा मला. लक्षात आलं का? आहे का नाही सोपी ट्रिक सांगा बर. काय पाठ करायचं टेन्शन आहे का? नाही. 2 मिनिटांमध्ये आपले 11 ते 20 पर्यंतचे पाढे तयार होतात. लक्षात आलं का सर्वांच्या? मग तयार करून दाखवणार मला ही राहिलेले पाढे? ओके, छान, तयार करा मग.